हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी आता एक बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहे, तूप, लाल तिखट, जिरं, धना पावडर वगैरे. आपण आता पराठा बनवणार आहोत कोथिंबीरीचा. त्यासाठी सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी बघा, एक पिठाचा गोळा घेतला आहे, तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे मी. प्रथम आपण आता पोळी लाटून घेऊया. खूप छान असा चवीला हा पराठा लागतो, पटकन होणार आपला. वेळ नसेल तर पटकन आपलं कणिक मळालेली असली की पटकन असं तयार होणारा हा पराठा आहे. तर हे पहा, आपली पोळी लाटून झालेली आहे. त्याला आपण तेल लावून घेऊया. त्यावर लाल तिखट घालूया, जिरं घालू, कोथिंबीर, आपले तीळ आहेत पांढरे तीळ, भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं मीठ स्प्रिंकल करूया, जास्त नाही घालायचं. मग असं फोल्ड करायचं आहे, एकदा असं आणि परत असं. मग त्याचा आपण असा रोल करून घेणार आहोत. हे पहा, हे पहा, ह्या पद्धतीने रोल झालाय. आणि मग असं दाबून घ्यायचंय आणि मग लाटून घेऊया. पीठ लावून घेतलंय. खूप पातळ पण लाटायचा नाही आपल्याला पराठा, खूप पातळ कधी लाटायचा नसतो. छान असा आपला पराठा लाटून झालेला आहे. पहा, हे पहा, हे पहा, आता तव्यावर घालून घेतलेला आहे मी पराठा.
भाजून घेणार आहोत छान असं. एकदम मस्त लागतो हा कोथिंबीर पराठा. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. हे बघा किती सुंदर असा दिसतोय. तुम्ही त्याला तूप, बटर काय पण लावू शकता. हे पहा, आता मी तूप लावून घेणार आहे. दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचं. मस्त आपला कोथिंबीर पराठा तयार झालेला आहे पहा. आता सर्व पराठे मी असेच लाटून घेते. हे पहा, छान असे आपले कोथिंबीर पराठे तयार झालेले असे आहे. मस्त तूप लावून टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता, एखाद्या चटणी बरोबर पण खाऊ शकता, खोबऱ्याची चटणी म्हणा, पुदिन्याची चटणी म्हणा, छान असे आपण त्याबरोबर खाऊ शकतो. तर माझी ही रेसिपी तयार झालेली आहे, कोथिंबीर पराठ्याची रेसिपी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं तर माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील पहिल्यांदा. तर ही रेसिपी आपली तयार.